शेतकरी मित्रांनो नमस्कार. ते तुमच्यापर्यंत शेअर करावं आलो आहे. तर आता हा जो तुम्ही प्लॉट बघताय, माझ्या पाठीमागे तुम्ही हा जो प्लॉट बघताय, जवळजवळ हजार एक 950 ते 1000 झाडांचा हा पूर्ण मोठा प्लॉट आहे. झाडाची लागवड करून जवळजवळ एक 2 वर्ष, 1.75, 2 वर्ष होत आले जवळजवळ. आणि लागवड करत असताना या प्लॉटमधलं रोपांचं सिलेक्शन चुकलं होतं, त्यामुळं बराच या शेतकऱ्याचा तोटा झाला. यात 1000 1050मधले जवळजवळ 450 रोपं हे परत लागवड करावी लागली. तर त्यामध्ये ही अशी जी तुम्ही झाडं दिसत आहेत ही किंवा ही आता नंतर दिसत आहेत, ही झाडं जी आहेत ती नंतर परत रिप्लेस केलेत. हे आपण दिलेली त्यांना रिप्लेस करायला जे आहेत रोपं ती आपल्या नर्सरीतून आपण त्यांना दिली होती. तर बऱ्याच गोष्टी होत्या माळावर पूर्ण. जर तुम्ही बघितलं आता एक क्षेत्र, मला वाटतं ह्याच्या अगोदर पण एक या प्लॉटमधला जे एक व्हिडिओ काढला आहे, मला वाटतं छाटणी संदर्भात किंवा विरळणी संदर्भात आहे. हा जर असा प्लॉट बघितला तुम्ही, संपूर्ण माळरानावर हा प्लॉट आहे. आसपास फक्त कुसळच कुसळ आहेत, कुठं तर कुठं तर थोडीशी मका वगैरे अशी ज्वारी वैरण पिकं आहेत. तर बऱ्याच गोष्टी या प्लॉटमध्ये करण्यासारख्या होत्या, त्या आपण त्यांना त्यावेळेस सांगितल्या आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली मग हे जे मल्चिंग आहे, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण नेहमी सांगतो. तुम्ही जर आता बघितले, हा माळरानावर पाण्याची सध्या परिस्थिती शेततलाव आहे तरी पण बिकट आहे. आणि हे आपण सजेशन त्यांना दिलं होतं की प्लॉटमध्ये जैविक मल्चिंग करून घ्या आणि आपल्या सांगितल्याप्रमाणे त्यांनी हे असं अशा प्रकारे मल्चिंग करून घेतलं आहे. आता जस्ट ह्या प्लॉटच्या अगोदर एका प्लॉटवर गेलो होतो, जवळजवळ 6-7 महिन्यात 4 ते 5 खुरपणे झाल्या आणि त्यांनी सांगितलं की एका खुरपणीला जवळजवळ 15,000 रुपये जातात. मग 15 चोक 60,000 रुपये त्या शेतकऱ्याचे आतापर्यंत फक्त खुरपणीला गेलेत. मग त्यांना पण आपण सजेस्ट केलं, पण प्रत्येकाला सांगितल्यानंतर सगळं करतील असं काही नाही. आपण ह्यांना ज्यावेळेस हे अनुभव आला, खरंच विनाकारण आपला पैसा वेस्ट जातो आहे, त्यानंतर मग आपण सजेस्ट केलं, त्यांनी हे व्यवस्थापन मल्चिंगचं करून घेतलं आहे. आता ह्याचा फायदा म्हणजे हे सगळं कुजून जाणार आहे पुढच्या वर्षी. ह्याचं कंपोस्ट खत झाडाला खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. किंवा आता इथून पुढं आता उन्हाळा आहे, आता आज तारीख 22 मार्च आहे, मार्च संपत आला म्हणजे चालू एप्रिल मे, अजून 2-2.5 महिने कडक उन्हाळा ह्या झाडांना सहन करायचा इथं अशा माळावर. त्यामुळे ह्या मल्चिंगचा खूप चांगला फायदा होणार आहे. झाडाच्या वाढीवर असेल किंवा पाणीचं व्यवस्थापन आहे, म्हणजे पाणी खूप कमी, जवळ 50%वरच पाण्याची गरज लागणार आहे. शिवाय वापसा चांगला धरून राहिल्यामुळं झाडं पण खूप चांगली वाढणार आहेत. आणि ज्यावेळेस ऊन पूर्ण जमिनीवर पडतं आहे त्याच्या वाफा निघतात, जरी आपल्याला दिसत नसेल त्याच्या वाफा निघतात आणि ते इनडायरेक्टली झाडाला लागतात, त्यामुळे पण झाडाला पाणी जास्त लागतं. पण असं जर आपण मल्चिंग केलं तर तिथं एक मॉइश्चर धरून मॉइश्चर लेवल ही चांगली राहते, म्हणजे आर्द्रता राहते, गारठा धरून जमीन राहते, त्यामुळं झाडाला पण चरका बसत नाही. आणि हेच जर तुमची बाग समजा ह्याच्यावर असेल, तुमची बाग जर फळावर असेल तर जो सनबर्निंगचा मोठा प्रॉब्लेम होतो तो पण होत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या शेतकऱ्यांना लागवडीपूर्वी माहीत असणं गरजेचं असते. कोणतेही फळपीक लावायचे असेल तर शेतकऱ्यांनी अगोदर वेगवेगळ्या बागेंना भेटी दिल्या पाहिजेत. प्रत्येक बागेत काही ना काही चांगलं आणि नुकसान झालेलं काय ते व्यवस्थापन असते. मग ते चांगलं व्यवस्थापन घेऊन आपण चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. किंवा एखाद्या शेतकऱ्याला काही चुकीचं व्यवस्थापन केल्यामुळे तोटा झाला असेल तो आपल्याला लक्षात आला तर आपलं होणारं नुकसान टळू शकतं. त्यामुळं आपण नेहमी सांगतो की जास्तीत जास्त बागांना भेट द्या. व्यवस्थापनामध्ये चूक करून रोपं जाळण्यापेक्षा किंवा खताचा अतिरिक्त डोस देऊन पैसे वेस्ट घालण्यापेक्षा किंवा अजून काही गोष्टी असतील, आपला वेळ जाणार आहे, आपण केलेली मेहनत वाया जाणार आहे. मग त्यासाठी जर तुम्ही थोडेसे डिझेलला, पेट्रोलला, बसला, तिकटाला पैसे खर्च करून बागांना भेटी दिल्या आणि अशा गोष्टीची माहिती घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यासाठी आपण आपल्या नर्सरी मार्फत ज्यावेळेस लोकांना रोपं देतो, फक्त आपण रोपं देत नाही तर हे जे काही व्यवस्थापन असते जे शेतकऱ्यांना पुढे जाऊन 2-2.5 वर्षात, 3 वर्षात म्हणजे जोपर्यंत बाग त्यांची फळावर येत नाही तोपर्यंत जे काही व्यवस्थापन असते ते व्यवस्थापन आपण त्यांना शिकवत असतो, सांगत असतो. त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होत नाही, त्यांचा प्लॉट चांगला येतो आणि त्यांचं बघून अजून 4 शेतकरी पण चांगलं करतात. आता जवळजवळ एक दीड 1.75 वर्षात सगळे झाड, कमीत कमी सगळे झाडं ही अशी होणं गरजेचं होतं. परंतु जर आपण बघितलं ह्या अशी झाडं क्वचित कुठेतरी कुठे दिसतात, अशी लहान झाडं अशी बरीच आहेत. मग हेच जर अगोदर व्यवस्थापन यांना माहीत असतं ह्या शेतकऱ्यांना तर नक्कीच त्यांचा फायदा झाला असता. तर ह्या गेल्या 4 <clears throat> मला वाटतं जुलै ऑगस्टपासून ऑगस्टमध्ये तिने रोपणे आपल्याकडून नेले. त्यानंतर मग आपण त्यांना एक दोन ड्रिंचिंग वगैरे आळवण्या वगैरे पण दिल्या होत्या. तिथून आता बऱ्यापैकी सर्व झाडांचा शेंडे चालू आहेत, वाढ चालू आहे.
तर अशीच जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्की आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल आहे, तो तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता, कारण की आपण ज्या काही गोष्टी आपल्या शेतात करतो त्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगण्याचा आपला नेहमी प्रयत्न असतो. आणि असे ज्यावेळेस आपण इतरांच्या प्लॉटला पण भेटी देतो त्या प्लॉटमध्ये जाऊन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतात, मग त्या चांगल्या असतील किंवा वाईट असतील त्या गोष्टी पण आपण लोकांना सांगत असतो, लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. हे अशा प्रकारे ऊसाचे गट्टे, आता हे गट्टे पण आपण त्यांना मॅनेज करून दिले होते कॉन्टॅक्ट घालून. आणि अशा प्रकारे जे ऊसाचे पाचड्याचे गट्टे मिळतात त्या गट्ट्याचं मल्चिंग केल्याने खूप चांगला आपला फायदा होतो. हो, आज जवळजवळ आमच्या भागात ऊसाचं क्षेत्र कमी आहे, त्यामुळे हा गट्टा 35-40 रुपये 42 रुपयेपर्यंत इथं पोच भेटतो. ज्या भागात ऊसाचं क्षेत्र जास्त आहे तिथं मला वाटतं 30 रुपये 32 रुपयाच्या आसपास पण 30 रुपये मला वाटतं 28-30 रुपयाच्या आसपास पोच मिळतो. पण आमच्याकडे दुष्काळ भाग असल्यामुळे आम्हाला थोडंसं महाग मिळतं. पण महाग जरी असलं, मी लोकांना सांगतो की आता उदाहरणार्थ धरून चला, आपण ज्यावेळेस बाकी त्याला लिक्विड देतो किंवा खतं देतो, आपण ज्यावेळेस त्यांना लिक्विड किंवा खतं देत असतो बागेला, ती कशी किलो आहे आपण जर विचार केला, तुम्ही बघा 200 रुपये किलो, 300 रुपये किलो, 400 रुपये किलो. आता ज्या ऑक्साईडमधले आपण त्याला ग्रेड सोडत असतो त्या अजून त्याच्यापेक्षा महाग आहेत. किंवा झाड वाढावं म्हणून किंवा कंपोस्ट खत वगैरे आपण आणतो, 400 500 600 800 रुपयाला 40 किलोची 50 किलोची बॅग असते, ते आपण कंपोस्ट खत म्हणून चांगलं हौसनं दुकानातून आणतो आणि झाडाला घालतो. पण जर आपण विचार केला, हा एक गट्टा, आता हा एक गट्टा जवळजवळ आपल्याला समजा 40 रुपयाला पडला असेल. या गट्ट्याचं सर्वसाधारण वजन जे आहे ते कमीत कमी एक 10-12 किलो 15 किलोच्या आसपास, तर कमीत कमी 15 किलो असावं. मग हे 15 किलोचं जर गट्टा आपल्याला 40 रुपयाला मिळतो आहे, म्हणजे 15 त्रिक 45 किंवा 10 रुपये 10 किलोच गट्टा असा, 10 किलोचाच गट्टा आहे असं आपण समजत चालू. मग 10 किलोचा गट्टा आपल्याला मिळतो 40 रुपयाला पोच, म्हणजे आपल्याला कसा किलो मिळाला, 4 रुपये किलो खत मिळाला. ते कुजून आजचं नाही, आज नाही, 6 महिन्यानं कुजेल, 1 वर्षानं कुजेल आपल्या झाडाबुडात. ते आपलं खत आपल्याला फक्त 4 रुपये किलोप्रमाणे आपल्याला कंपोस्ट खत आणि चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत आपल्याला फक्त 4 रुपये किलोप्रमाणे मिळणार आहे. आणि शिवाय याच्यामुळं आपलं पाणी जे वाया जाणार आहे किंवा जिथं दुष्काळ, आता आमच्या सारखा दुष्काळ असेल तर तिथं पाणी पण आपलं 50% राहणार आहे. शिवाय जो खुरपणीचा खर्च असतो, आता ह्या ज्या आपण बागेत आहे, आता ह्या बागेत कमीत कमी 7 ते 8 महिने, 10 महिने किंवा 1 वर्ष आता खुरपणी हा विषय इथं अजिबात राहणार नाही. आता पुढच्या जूनला इथं पाऊस भरपूर जरी पडला तर इथं खुरपणे हा या बागेत विषय येणार नाही. खुरपणीवर जो खर्च होतोय तो पण पूर्ण शून्य झाला, झाडाची वाढ चांगली झाली आणि आपण जी काही खतं देतो ती फक्त झाडालाच मिळणार आहेत. आणि ज्याला आपण काय करतोय, खतं देतोय त्यावेळेस त्याच्या बुडात तण पण असते, झाडाच्या बुडात तण पण असते, त्यावेळेस ते तण पण आपलं दिलेली खतं घालणार आहे, खाणार आहे. त्यामुळं आपलं जे खर्च आहे, खताचा खर्च आहे तो पण वाया जाणार आहे. शिवाय जिथं आपल्याला 10 किलो खत लागेल तिथं आपण नंतर 6 किलो 8 किलो जरी खत दिलं तरी पण भागणार आहे, कारण की आपण दिलेलं खत फक्त झाड घेणार आहे. त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. बऱ्याच साऱ्या बारीक सारीक गोष्टी असतात ज्या कोणी सांगत नाही, फुकट कोण सांगत नाही. आता आपल्याला पण कधी कधी वाटतं आपण का गोडचूक करतो किंवा फुकट लोकांना सांगत फिरतोय, कारण की हे सल्ले देण्यासाठी पण आजकाल मार्केटमध्ये पैसे घेतले जातात. पण आतापर्यंत आपण विनामूल्य सगळ्यांना मार्गदर्शन करत आलो आहे. कारण की कसं आहे, हे नॉलेज घ्यायला, नॉलेज कोणाला दिलं म्हणजे काही कमी होणार नाही, वाढतच जाणार आहे. किंवा बऱ्याच जे मला भेटलेलं नॉलेज आहे ते सगळं माझं नसून ते काही शेतकऱ्यांकडून पण मला नॉलेज मिळालं आहे. त्यामुळे हे नॉलेज माझ्याकडे न ठेवता मी समोर देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. छान उपयोगी माहिती शिवकुमार पांचाळ साहेब, धन्यवाद साहेब. आणि जरी अजून कोणाला काय आता जे काय मध्ये दाखवलं, ज्या गोष्टी सांगितल्या, आता बरेच लोक सध्या लाईव्ह बघतायत, तर तुमचे काही अनुभव असतील, तुम्हाला शेअर करायचे असतील तर नक्की तुम्ही कमेंटद्वारे कळू शकता किंवा आपण थोड्या वेळ डिस्कस करू शकतो. किंवा कुणाचे तुम्ही ह्या व्यवस्थापन कोणी केलं असेल, बाबा आम्ही हे व्यवस्थापन अगोदर केले, आम्हाला त्याचा फायदा झाला असं सांगा. तुमचे कमेंट बघून अजून लोक ते पण करतील. किंवा मी जे काय आता गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला वाटतं की बाबा चुकीच्या आहेत, तुम्ही काहीतरी बोगस माहिती देताय, चुकीची माहिती देताय, तसं असेल तरी पण सांगा, आपण त्यावर ते सुधारण्याचा प्रयत्न करू. तर आता वेळ पण बराच झाला, जवळजवळ 6:45 वाजलेत. मला पण आता लांब जायचं आहे. तर अजून कोणाची कमेंट येत नाही म्हणजे सगळ्यांना माहिती व्यवस्थित वाटली असं आपण गृहीत धरून आपण मार्गस्थ व्हायला काही अडचण नाही ना.
तेच म्हणलं कोण आहे फिरते काय बघा म्हणलं.
नाही आलतो वर गेलतो इकडं, अंकुश पाटील,
हां हां. त्या प्रोजेक्टला.
हां मोठ्या प्लॉटला.
अंकुश पाटील आंबा आहे बरोबर.
तर धन्यवाद मित्रांनो, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेगवेगळी माहिती तुम्हाला नेहमी मिळत असते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पाठवायला विसरू नका. धन्यवाद.
यूट्यूबचा.